ओरॅकल कॉर्पोरेशनचा स्टॉक एका दिवसात चाळीस टक्के वाढला, ज्याच्यामुळे त्याचा मार्केट कॅपिटलायझेशन दोनशे चव्वेचाळीस बिलियन डॉलरनी एका दिवसात वाढलं. आता हा दोनशे चव्वेचाळीस बिलियन डॉलर हा आकडा किती मोठा आहे माहितीये का? हा ऑलमोस्ट Infosys, T C S आणि एच सी एल टेकचं एकत्रित मार्केट कॅपिटलायझेशनच्या आसपासचा हा आकडा आहे. आता याच्यामुळे काय झालं तर ओरॅकलचे जे को फाउंडर आहेत लॅरी एलिसन, हे या एका दिवशीच्या रॅलीमुळे जगातले सर्वात श्रीमंत माणूस असे बनले. आणि ह्याच्या आधी कोण होतं कदाचित तुम्ही ह्यांना बघितलंच असेल, इलॉन मस्क. इलॉन मस्क साहेब गेलेत नंबर दोन वरती, लॅरी एलिसन आलेले आहेत नंबर एक वरती. आता I am sure तुम्हाला हे प्रश्न पडले असतील की हे असं कसं काय घडलेलं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी बघणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे ओरॅकलचा स्टॉक एका दिवसात चाळीस टक्के गेला तरी का वरती. दुसरं म्हणजे ए I cloud infrastructure, असं फार हे शब्द वापरले जातात ओरॅकलच्या संदर्भात, तर हे नक्की याचा अर्थ काय असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भारतातल्या अशा कोणकोणत्या लिस्टेड कंपन्या आहेत जे ए I cloud infrastructure स्पेसमध्ये आहेत. खूप माहिती मिळेल आजच्या व्हिडिओमध्ये, खूप मजा येणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पुढे जायच्या आधी दोन महत्वाच्या सूचना. माझ्या दोन अपकमिंग इव्हेंट्स, एक आहे सेमिनार आणि एक आहे वेबिनार. अरे बापरे, सेमिनार कुठला आहे तर हर घर इन्व्हेस्टर यावेळेला आहे मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये. कधी आहे? सत्तावीस सप्टेंबरला प्रबोधनकार ठाकरे ऑडिटोरियममध्ये. भरपूर जणांनी ऑलरेडी बुकिंग सुरू केली आहेत, शंभरपेक्षा जास्ती जणांनी ऑलरेडी तिकीट्स बुक केलेली आहेत. आणि या कार्यक्रमात आपण स्टॉक्स का म्युच्युअल फंड जास्ती कोणता चांगला चॉईस आहे लॉंग टर्मसाठी, त्याच्यानंतर माझं निफ्टीचं टार्गेट काय ते मी सांगणार आहे. ए आयचा वापर स्टॉक इन्व्हेस्टिंगसाठी कसा करता येऊ शकतो हा सुद्धा एक छोटा ह्याच्यात सेगमेंट असणार आहे. अगदी लाईव्ह प्रश्न उत्तरांचं एक वेगळं सत्र असतं ज्याच्यात खास तुम्ही थेट मला प्रश्न विचारू शकता. खूप धमाल, खूप मस्ती, सेल्फी, सगळं खूप मजा येणार आहे. सो लवकरात लवकर तुमचं तिकीट बुक करा. लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि तसंच अजून एक वेबिनार पण घेऊन येते, finding multibagger stocks using A I. हा असणार आहे या रविवारी सकाळी अकरा वाजता. पण हा आहे वेबिनार, हा फेस टू फेस सेमिनार नाहीये. याचे डिटेल्स सुद्धा आपल्याला Rachana Ranade डॉट कॉम वर मिळतील, कारण इंग्रजीतनं हा वेबिनार आहे, पण सोप्या इंग्रजीतनं असेल. तुम्हाला जर आवड असेल तर नक्की एनरोल करा. लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता वळतोय एका महत्वाच्या प्रश्नाकडे की ओरॅकलचा स्टॉक नक्की चाळीस टक्के का बरं वाढला? त्यांची जेव्हा मी आत्ता लेटेस्ट त्यांचे रिझल्ट आले होते, क्वार्टरली रिझल्ट आले होते, जेव्हा बघितले ना तर विक्री वाढ काही अशी फार भारी नव्हती, नफ्यातली वाढही काही फार भारी नव्हती. सो मलाही प्रश्न पडला की नक्की का बरं या कंपनीचा स्टॉक एवढा वाढला. मग मी त्यांचं मॅनेजमेंट प्रेझेंटेशन, कॉन कॉल हे जेव्हा मी बघितलं ना तेव्हा मला काही गोष्टी लक्षात आल्या. तिथं ते पूर्ण ना ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल त्यांनी खूप कॉमेंट्री केलेली आहे. आता ए आय हा शब्द जेव्हा Artificial Intelligence जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं की असं भरपूर काहीतरी कॉम्प्युटिंग वगैरे येतं, आणि कॉम्प्युटिंग म्हणल्यावर येतात डोळ्यासमोर सेमीकंडक्टर चिप्स. काय हा व्हिडिओ बघितला ना, आत्ता आत्ता रिलीज केला होता सेमीकंडक्टर चिपवरती, नसेल बघितला तर तोही बघून घ्या हा व्हिडिओ संपल्यानंतर. ओके, सो आता आपण काय म्हणतोय की जर तुम्हाला ह्या चिप्स लागणार असतील तर कोणत्या कंपनीचं नाव सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात येतं तर एनव्हिडिया.
ठीक आहे, ही कंपनी चिप्स तर बनवते, मान्य आहे, प्रोसेस तर होऊ शकतो डेटा, बट जेव्हा आपण ए आय बद्दल बोलतोय तेव्हा प्रचंड डेटा ए आयला लागतो. जेव्हा ए आयचा एखादा मॉडेल ट्रेन करायचं असतं तेव्हा लाखो करोडो फाईल्स त्याला द्यायला लागतात त्याला ट्रेन करायला. आता तुम्ही विचार करा ना, हा डेटा कुठेतरी स्टोअर झाला पाहिजे, या स्टोर्ड डेटावरती काहीतरी कॉम्प्युटेशन व्हायला पाहिजे. हा स्टोर्ड डेटा कॉम्प्यूट केल्यानंतर तो चांगल्या पद्धतीने, सिक्युअर्ड पद्धतीने कस्टमरपर्यंत डिलिव्हर सुद्धा झाला पाहिजे. अशा अनेक गोष्टी ज्या एकत्र जेव्हा सगळ्या येतात तेव्हा त्याला म्हणायचं A I cloud infrastructure. आपण याच्याबद्दल अजून डिटेलमध्ये पुढच्या भागात बघणार आहोतच, पण आत्ता आपण समजून घेऊ की या ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरमधनं काय त्यांना एवढी काही विक्री वाढ वगैरे झाली का? तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की या क्वार्टरमध्ये आम्ही ॲमेझॉन, अल्फाबेट म्हणजे गुगल, मायक्रोसॉफ्ट अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांबरोबर आम्ही ओ सी I म्हणजे Oracle Cloud Infrastructure याच्या संदर्भात आम्ही भरपूर कॉन्ट्रॅक्ट्सही केले आणि याच्यामुळे आमची एका क्वार्टरमधली विक्रीची वाढ किती झालेली आहे? एक हजार पाचशे एकोणतीस टक्क्यांची विक्री वाढ आहे एका क्वार्टरमध्ये. खूप मोठा आकडा आहे, राईट? मग त्यांना विचारलं गेलं की जर तुम्ही वार्षिक वाढ जर बघितली तर ती किती असू शकेल? एखाद्या क्वार्टरमध्ये मोठा वाढ असू शकेल, पण वार्षिक वाढ किती असू शकेल? त्याच्यावर ते म्हणले साधारण आमची सत्याहत्तर टक्के फोरकास्ट आहे या वर्षीच्या पूर्ण वर्षाच्या विक्री वाढीची, आणि जर असं झालं तर आमचा ओ सी आय मधनं म्हणजे ओरॅकल क्लाउड इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चरमधनं आमची विक्रीचा आकडा अठरा बिलियन डॉलर्स एवढा असेल वार्षिक, आणि हा आकडा दोन हजार तीस पर्यंत एकशे चव्वेचाळीस बिलियन डॉलर्स एवढा असेल वार्षिक. सो खूपच कमाल त्यांचं ओव्हरऑल फोरकास्ट आहे ओ सी I बद्दलचा. बट आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हे काय क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे हे सगळे फक्त अमेरिकेतच आहे का, ह्याच्यात भारतामध्ये पण काही बज आहे? तर शंभर टक्के आहे. भारतातही बऱ्याच घडामोडी होत आहेत त्याच्याबद्दल, पण काय बघून घेऊ पुढच्या भागात. आता तुम्हाला सांगते की जे बरेच मोठे मोठे प्लेयर्स आहेत, जसं की कोण, मायक्रोसॉफ्ट म्हणा, ॲमेझॉन, मायक्रोसॉफ्टचं तुम्ही अझुरे म्हणून कदाचित ऐकलं असेल, ॲमेझॉनचं ए डब्ल्यू एस ऐकलं असेल, गुगलचं गुगल क्लाउड ऐकलं असेल, ओरॅकलबद्दल ऐकलं असेल, रिलायन्सचं जिओ क्लाउड म्हणून आहे, एअरटेलचं एअरटेल नेक्स्ट्रा म्हणून जर तुम्ही ऐकलं असेल, अदानीबद्दल ऐकलं असेल, काही छोटे प्लेयर्स ऐकले असतील, तर हे सगळे आत्ता एका रेसमध्ये लागलेले आहेत. काय त्यांचे क्लाउड स्टोरेज एक्सपांड करायचं. आज तुम्ही म्हणाले क्लाउड स्टोरेज म्हणजे काय रचना? सोपं आहे. जेव्हा तुम्हाला डेटा स्टोअर करायचा असतो, तुम्ही कुठे डेटा स्टोअर करता? पेन ड्राईव्हमध्ये करता किंवा एका हार्ड हार्ड ड्राईव्हमध्ये डेटा स्टोअर करता. त्याच्याऐवजी क्लाउडवरती डेटा स्टोअर होतो. क्लाउडवरती म्हणजे कदाचित तुम्ही गुगल ड्राईव्ह पण ऐकलं असेल, बरोबर? गुगल ड्राईव्ह हे सगळ्यात सोपं उदाहरण आहे क्लाउडचं, ओके. किंवा जे ॲपलचे फोन्स वापरतात, I cloud हे क्लाउडच आहे. थोडक्यात फिजिकल आपले जे डिव्हायसेस आहेत तिथं तुमचा डेटा स्टोअर होणार नाही, तर इंटरनेटवरती असं तुम्ही, हे फार सोपं एक्सप्लेनेशन झालं म्हणून त्याला क्लाउड म्हणतात, ओके. सो ह्या हे वेगळे वेगळे क्लाउड स्टोरेजेस एक्सपांड करण्यासाठी प्रचंड रेस लागलेली आहे. मोठ्या मोठ्या कंपन्या या रेसमध्ये भाग घेत आहेत.
हे का चालू आहे सगळं? कारण ए आयचं अडॉप्शन खूप जास्ती वाढतंय. आता सगळ्यांनी जे काही इंस्टाग्रामवर ट्रेंड होता तुम्ही करून बघितलंच असेल की त्या साडीतले फोटो बघितले असतील किंवा काय अजून आपल्याच लहानपणाच्या फोटोबरोबर एखादा फोटो करायचा, हे सगळं काय एवढा डेटा स्टोअर व्हायला लागतो कुठंतरी, ह्याच्यासाठीच लागतं क्लाउड स्टोरेज. आता ह्याच्यासाठी काही नियम आहेत का? एवढ्या सगळ्या कंपन्या का बरं भारतात क्लाउड स्टोरेज वाढवतात? त्याच्यामागे कारण असं आहे की आपल्या सरकारने जर आपल्या सरकारने सांगितलंय की जो डेटा भारतात तयार होतोय तो डेटा भारतातच स्टोअर झाला पाहिजे. एक मिनिट, हे कशासाठी आहे? टिपिकली पेमेंट्स रिलेटेड डेटा असेल, आरबीआय म्हणतं इथेच डेटा स्टोअर झाला पाहिजे, आमच्या देशातल्या नागरिकांचा डेटा इथेच स्टोअर झाला पाहिजे. इन्शुरन्स असेल, इरेडा नावाची रेग्युलेटरी अथॉरिटी, ते पण हेच म्हणतं. सो जे रेग्युलेटेड सेक्टर्स आहेत ना तिथं तर खूप स्ट्रिक्ट आहे की भारतातला डेटा भारतातच राहिला पाहिजे. जे नॉन रेग्युलेटेड सेक्टर्स आहेत तिकडे थोडं चालू शकतं, त्याला फक्त डेटा प्रोटेक्शन लॉज काही लागतात, बट एवढं स्ट्रिक्ट नाहीये जेवढं रेग्युलेटेडला आहे. ओके, सो या सगळ्या गोष्टींमुळे प्रचंड क्लाउड स्टोरेज एक्सपांड होत आहे, local data centers aggressively expand होत आहेत आणि ओव्हरऑल असं आत्ता सगळेच म्हणतायत की भारत हे एक फास्टेस्ट ग्रोईंग डेटा सेंटर अख्ख्या जगातलं आहे आणि असं अपेक्षा आहे, अशी अपेक्षा आहे की जेवढी आत्ता आपली डेटा सेंटर्सची किंवा डेटा स्टोरेजची जी कपॅसिटी आहे ही डबल होऊ शकेल दोन हजार तीस पर्यंत. ओके, एक छोटंसं क्लॅरिफिकेशन, जरी मी म्हणलं ना गुगल ड्राईव्हवरती डेटा स्टोअर असतो होत असतो, आपल्यासाठी आपण फिजिकल हार्ड ड्राईव्हमध्ये ठेवत नाहीये, पण ती कुठंतरी त्याचं एक फिजिकल लोकेशन असतं बरं का, ज्याच्यात आपला डेटा स्टोअर होतोय. ठीक आहे, क्लाउड स्टोरेज म्हणजे काय कळालं, जिकडे माझा डेटा स्टोअर होतोय. पण या क्लाउड स्टोरेज आणि क्लाउड ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय फरक आहे हा प्रश्न पडला असेल आता कधी पुढच्या भागात. आता एकदम पुढच्या एक साधारण तीन साडेतीन मिनिटांसाठी हंड्रेड पर्सेंट लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला नक्की हे क्लाउड स्टोरेज विषय काय असतो, ए I cloud infrastructure काय असतं हे तुम्हाला अगदी छान कळेल. ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ना पाच मुख्य गोष्टी असतात. ओके, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी ह्याच्यातली अगदी काही तज्ज्ञ नाही, हे डिस्क्लेमर. मी पण शिकून घेतलेलं आहे, सोप्या पद्धतीत समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्याहून सोप्या पद्धतीत तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करते. ओके, सो जे लोक ए आयच्या क्षेत्रात खूप तज्ज्ञ आहेत, जे ह्याच्यात रोज काम करतायत, त्यांनी प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये काही गोष्टी ऍड करा, जे जेणेकरून तुम्हाला वाटेल की आपल्या मराठी लोकांचं अजून ज्ञान या क्षेत्रात वाढेल. ओके, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय येतं तर स्टोरेज, जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं. कारण कसं होतं, आपण चला आपण एक उदाहरण घेऊयात ना. आपण ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरला एक हॉटेल बांधतोय, आपण भारतातलं नाही, असं फॉरेन हॉटेल आपण एखादं बघूयात. ओके, की जिकडे असं एक मोठी किचन, एक पॅन्ट्री आहे, जिकडे भाज्या स्टोर्ड आहेत, फळं स्टोर्ड आहेत, काही मसाले स्टोर्ड आहेत, बरोबर. हे काय झालं, तुमचं स्टोरेज झालं. आत्ता मी तुम्हाला फक्त हॉटेलचं उदाहरण देते. स्टोरेजमध्ये या सगळ्या फळभाज्या मसाले सगळे स्टोअर झाले. आता तुम्ही सांगा, तिथं आत ते किचनमध्ये फळं स्टोर्ड आहेत म्हटल्यावर काय, जो गिराईक येतोय त्याला डायरेक्ट त्याची डिश मिळणार आहे का? नाही. पुढं काय लागेल तुम्हाला? कम्प्यूट करायला लागतील, म्हणजे कम्प्युटेशनच्या ऐवजी गोष्टी बनवायला लागतील, डिशेस बनवायला लागतील. तर आता त्याच्यासाठी काय होईल? एक शेफ असेल, शेफ काय करेल, सगळ्यात पहिल्यांदा त्या फ्रीजमधनं भाज्या घेईल, मग त्या धुवेल, धुतल्यानंतर चिरेल, चिरल्यानंतर फोडणीस घालेल, जे काय असेल ते. हा हा सगळा भाग काय झाला? कम्प्युटेशन, विचार करण्याचा भाग झाला. अच्छा, मला अमुक अमुक डिशची ऑर्डर मिळालेली आहे, त्याच्यामुळे ह्या भाज्या मी फ्रीजमधनं घेणार आणि असे असे प्रोसेस करणार जेणेकरून डिश तयार होईल. इथे थोडा डोक्याचा भाग आला कम्प्युटेशनचा. ओके. तिसरी गोष्ट काय, भाजी बनली, ठीक आहे, कुठे बनलेली आहे? अहो बनलेली आहे ती किचनमध्ये ना, गिराईक कुठे आहे? टेबलावर बसलेला आहे. सो आता आपल्याला काय पाहिजे? एक चांगलं नेटवर्क पाहिजे. नेटवर्क म्हणजे आता इथे काय येणार? वेटर. वेटर काय करणार? व्यवस्थित जाणार, त्या किचनमधनं डिश घेणार आणि ती डिश कुठे नेऊन ठेवणार? त्या कस्टमरकडे डिश नेऊन ठेवणार. बरोबर आहे. सो हे झालं नेटवर्क. आता तुम्ही विचार करा की जर त्या वेटरनी जात सपोज फ्रेंच फ्राईज ऑर्डर केल्या असत्या, भूक लागलेली वेटरला, जाता जाता दोन चार तोंडात टाकल्या असत्या, नाही तसं नाही ना व्हायला पाहिजे. सो असं होऊ नये म्हणून हॉटेलात काय असतं, सीसीटीव्ही कॅमेरा असतात की, आणि एका मॉनिटरमध्ये असे भरपूर फुटेजेस वगैरे असतात की कोण काय करतंय नीट लक्ष ठेवण्यासाठी. सो हे काय झालं तुमचं सिक्युरिटी आणि मॅनेजमेंट झालं, बरोबर. आणि शेवटी काही ॲडॉन्स पण असू शकतात. ॲडॉन्स म्हणजे वेगळ्या वेगळ्या सर्व्हिसेस, जसं की आयदर वेगळ्या वेगळ्या गोष्टी, जसं की मसाले झाले, काही सॉसेस झाले, हे ॲडॉन्स असू शकतात, किंवा व्हॅले ॲज अ सर्व्हिस, अशी अशाही गोष्टी असू शकतात, बरोबर. आता हे तुम्ही म्हणाल रचना, हे तू जे काय आत्तापर्यंत सांगितलं ते सगळं सगळं कळालेलं आहे, पण हे हॉटेलच्या दृष्टिकोनातून कळालेलं आहे. याचा आणि याचा काय संबंध आहे? आहे ना, शंभर टक्के संबंध आहे. आता रेस्टॉरंटचं उदाहरण, हॉटेलचं उदाहरण, मी तुम्हाला अख्खच्या अख्खं AI Cloud Infrastructure कसं कोरिलेट होत आहे तुम्हाला सांगणार आहे. ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट काय असते? स्टोरेज. जसं आपण ते फळं, भाज्या, मसाले सगळे स्टोअर करून ठेवले ते किचन पॅन्ट्रीमध्ये, तसंच ए आयमध्ये आपण काय करतो तर डेटा स्टोअर करतो. आणि हा डेटा मजबूत असे वेग मोठे मोठे रॅक्स असतात ज्याच्या हा ज्याच्यात हा टेराबाइट्स, गिगाबाइट्स, पेटाबाइट्स असा ह्यूज डेटा त्याच्यात स्टोर्ड असतो. ओके. पण मी म्हटलं असं नुसता डेटा स्टोर्ड आहे म्हणल्यावर तो युजरला जसा पाहिजे तसा तो त्याला मिळणार का? तर नाही. त्या डेटामध्ये करायला लागतं कम्प्युटेशन, बरोबर. जसं मगाशी त्या वेटरनी बुद्धी लावली होती की अच्छा ही डिश ऑर्डर झाली आहे म्हटल्यावर मला या भाज्या घेतल्या पाहिजेत, त्या चिरल्या पाहिजेत, ते कुक केल्या पाहिजेत. तसंच डेटा जेव्हा समोरचा व्यक्ती मागतो तेव्हा त्याच्यात असं भरपूर कम्प्युटेशन व्हायला लागतं, भरपूर गोष्टी कॅल्क्युलेट करायला लागतात आणि मग तो डेटा एक रीडेबल फॉर्मॅट, एक ज्याच्यावरनं अनालिसिस होऊ शकतं असा तो डेटा बनतो. ओके.
आता तुम्ही जसं बघितलं, चलो डिश तर रेडी झाली होती, तसं डेटा तर आता छान अनालिटिकल पद्धतीने रेडी झालेला आहे, जो समोरच्याला कळेल असा डेटा रेडी झालेला आहे. पण जसं ते जेवण किचनमधनं कस्टमरकडे जायला गरजेचं होतं, तसं तो डेटा बॅकएंड जिकडं तो स्टोर्ड आहे तिथपासनं ज्या ॲपपर्यंत तो डेटा पोचला पाहिजे तो व्यवस्थित गेला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपरली ए आयचे काय काय कंपोनंट्स लागतील की तो डेटा व्यवस्थितपणे तिथे पोचेल, कोणाकडे, त्या ॲपमध्ये पोचेल, बरोबर. मग नंतर आपण जसं म्हणलं की हॉटेलमध्ये, सो हा झाला कम्युनिकेशनचा, नेटवर्किंगचा भाग, बरोबर. आता जसं आपण म्हणलं की सीसीटीव्ही पाहिजे, तसं इथे काय पाहिजे? अहो डेटा लीक नाही ना व्हायला पाहिजे, डेटा प्रोटेक्ट होऊन चांगल्या पद्धतीने सिक्युअर्ड पद्धतीने बॅकएंडपासनं क्लायंटपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा झाला हे झालं सिक्युरिटीचं फीचर. आणि शेवटी काही ॲड ऑनचे फीचर्स सुद्धा असू शकतात. ॲड ऑनमध्ये तुम्ही म्हणू शकता ए I servers आहेत, डेटाबेसेस आहेत, डेव्हलपर टूल्स आहेत, अनालिटिक्स आहेत. या सगळ्या गोष्टींच्या मदतीने तुमचं झालं AI Cloud Infrastructure. ह्याच्यात आपण काय केलं, मी म्हणलं तसं हॉटेलचं उदाहरण घेतलं एका ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरशी कम्पेअर करायला. माझ्या मते व्हिडिओजच्या सहाय्याने आणि माझ्या एक्सप्लेनेशनच्या सहाय्याने तुम्हाला ही कॉन्सेप्ट व्यवस्थित कळालेली. पण नाव कॉन्सेप्ट तर कळा कळाली, भारतातल्या अशा काही कंपन्या आहेत का की ज्या ए I cloud infrastructure स्पेसमध्ये लिस्टेड आहेत? तर आहेत ना. कोणत्या, बघूया पुढच्या भागात. आता हे जो जे तुम्हाला मी पाच गोष्टी सांगितल्या ए I cloud इन्फ्रास्ट्रक्चरच्या, काय काय, स्टोरेज, त्याच्यानंतर कम्प्युटेशन, त्याच्यानंतर डेटा एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाणे, नेटवर्किंग, तो नुसता जायला नाही पाहिजे, सिक्युअर्ड पद्धतीने झाला पाहिजे म्हणून सिक्युरिटी, आणि ॲडॉन्स. हे सगळ्या गोष्टी भारतातल्या कोणकोणत्या कंपन्या करतायत. जसं की डेटा स्टोरेज आहे, आता आपण स्टोरेज, आता थोडंसं डिटेलमध्ये, स्टोरेज म्हटल्यावर डेटा स्टोअर पण झाला पाहिजे, बॅकअप पण असला पाहिजे, त्याला डेटा सेंटर्स, क्लाउड होस्टिंग वगैरे म्हणतात. याच्यात Tata communications, Bharti Airtel, Reliance Jio, H C L Tech, L T I Mindtree, of course Reliance Jio directly, जे जिओ कम्युनिकेशन्स एक वेगळं आहे आणि म्हणजे जे फोनवाले जिओ ते वेगळे आहेत बरं का, आणि एक रिलायन्स जिओ जे आहे तेही वेगळे आहे. फोनवाले जिओ लिस्टेड नाही आहेत. ओके, अशी अपेक्षा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये फोनवाला जे आपण नेटवर्क वापरतो जिओचं ते पुढच्या वर्षी लिस्ट होईल अशी अपेक्षा आहे. ओके, कम्प्यूट ब्रेन्समध्ये आपण काय म्हणतो, व्हर्च्युअल सर्व्हर्स पाहिजेत, ॲप्स पाहिजेत, प्रोसेसिंग पॉवर पाहिजे. जसं मी ते चिप्स म्हणले होते तुम्हाला, त्या चिप्सवरनं डेटा प्रोसेस होणार आहे. अशा कोणकोणत्या कंपनीज आहेत हे सगळं करणार? परत Tata communication, Infosys, T C S, Wipro, Tech Mahindra, H C L Tech, अर्थात आपल्याकडे पण या कंपनीज या स्पेसमध्ये आहेत. मग आता नेटवर्किंग, मी म्हटलं सर कनेक्टिव्हिटी, डेटा ट्रान्सफर व्हायला पाहिजे इकडून तिकडे, त्याच्यासाठी कोणकोणत्या कंपन्या आहेत? परत Tata communications, Bharti Airtel, Reliance Jio, Tech Mahindra. मग मी म्हटलं सिक्युरिटी पाहिजे, डेटा लीक नाही होता कामा, डेटा प्रोटेक्शन झालं पाहिजे. त्याच्यासाठी परत T C S, Infosys, Wipro, Tech Mahindra अशा चांगल्या सगळ्या नावाजलेल्या कंपन्या आहेत. आणि एक्स्ट्रा ॲड ऑन्स ज्याच्यासाठी मी म्हटलं डेटाबेस आहे, ए I analytical tools आहेत, डेव्हलपर टूल्स आहेत. याच्यात ओरॅकल, अरे मगाचे ओरॅकल पण ते ओरॅकल कॉर्पोरेशन आहे, भारतात जे आहे ते Oracle financial syst services software म्हणून आहे, ओ एफ एस एस म्हणतात. T C S, Infosys, L T I Mindtree आणि इन्फोसिस.
सगळ्यात मोठं एक म्हणजे महत्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे ही सगळी उदाहरणं होती, या स्टॉक टिप्स नव्हत्या. नंबर दोन, मी सर्व कंपन्यांची नावच नाही घेतलेले, ज्या मी लार्ज कॅप्स आहेत त्यातल्या त्यात नावाजलेल्या कंपन्या आहेत, काही मिड कॅप्स पण नावाजलेल्या अशांची घेतले मी, स्मॉल कॅप पेनी स्टॉक्स याच्यात इन्क्लूडच नाही केलेले. आता तुम्ही म्हणाल की जे अमेरिकेतल्या कंपन्या आहेत त्याच लेवलला भारताच्या कंपन्या आहेत का? तर अनफॉर्च्युनेटली नाही. अमेरिकेत जेवढं रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती पैसा ओतला जातो तेवढा भारतात ओतला जात नाही. म्हणजे आपण भंगार का? अजिबात नाही. हेच तर एक मुख्य बायफर्केशनचं, एक डिस्टिंक्शनचं एक पॅरामीटर असतो डेव्हलप्ड नेशनमध्ये आणि डेव्हलपिंग नेशनमध्ये. विकसित देश कधी आपण म्हणतो? जेव्हा सगळ्या बेसिक गरजा आपल्या फुलफिल झालेल्या आहेत आणि मग आपण नवीन संशोधनाकडे अजून अजून पैसा ओतायला लागतो. हा विकसित देशाचा एक खूप मोठा एक कॅरेक्टरिस्टिक असतं, जे अमेरिका करतंय आता. आपण अजूनही डेव्हलपिंग नेशनमध्ये मोडतो. त्या त्या मनाने आपण थोडं थोडं जेवढं आपल्याला पॉसिबल होतंय तेवढं आपण रिसर्च डेव्हलपमेंटमध्ये खर्च करतोय, बट तेवढा अप टू the mark करतोय असं म्हणता येणार नाही. ते एक्सपर्ट्स जास्त बेटर सांगू शकतील. आपल्याला थोडंसं असं वाटतं की अजून कॅचअप करायला हरकत नाही आहे स्पीडला. हुफ, I hope आजच्या व्हिडिओमध्ये आता तुम्ही एकदम प्रो व्हायला लागला नाही का, सेमी कंडक्टरबद्दल माहिती झाली, AI Cloud Infrastructure वगैरे अशी आज माहिती मिळालेली आहे. अशीच जर चांगली चांगली माहिती तुमच्यापर्यंत येत राहू राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर I hope तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, ते बेल आयकन पण प्रेस केलं I hope. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हे सगळं करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.